जुन्नर तालुक्यातील आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये येनेरे काले काटेडे का का या गावामध्ये जुन्नर तालुक्याचे तहसीलदार सुनील साहेब त्याचबरोबर तालुका कृषी अधिकारी भोसले साहेब यांनी आज प्रत्यक्ष शेतामध्ये येऊन पाहणी केली आणि खऱ्या अर्थानं ते नुकसान झाले आंबा पीक असेल आणि कांद्याचं अक्षरशः अनेक पन्नास ते साठ शेतकऱ्यांचे कांदे आज शेतामध्ये आहेत आणि त्या शेतामध्ये कांद्यामध्ये पाणी गेलं आणि त्या कांद्याचं प्रचंड नुकसान झालं आणि आज आंब्यातली सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर हानी होत आहे कारण प्रत्येक आंब्याला आज त्या ठिकाणी डाग पडत आहे आणि याच्यामुळे आज मार्केटसुद्धा त्यांचं डाऊन झालं आणि भविष्यात आज या ठिकाणी शेतकऱ्यांनी काय करायचं हा त्यांच्यापुढं पडणारा हा प्रश्न आहे आणि म्हणून शासन स्तरावर या गोष्टीचा पंचनामा व्हावा म्हणून त्या ठिकाणी काल आम्ही मागणी केली त्याची दखल जुन्न ते तहसीलदार हो साहेब प्रांत शिंदे साहेब यांनी दखल घेतली आणि तात्काळ पंचनाम्याचे आदेश या ठिकाणी आज दिले त्याबद्दल येणेरे काटेडे काले आणि पंचकृषीच्या वतीनं चिठ्ठलवाडीच्या वतीनं या ठिकाणी मी साहेबांचा आभार व्यक्त करतो धन्यवाद आपल्या येणेरे काले तातडी या परिसरामध्ये आपल्याकडे जो गुन्हे तालुक्यातचा शिवनेरी हापूस त्याला जे जे आय मानंकन जे भेटलेले आहे त्या आंबा उत्पादक परिसरामध्ये गेले काही दहा पंधरा दिवसापासून जो पाऊस चालला आहे त्या पावसाच्या अनुषंगाने आज तालुका अधिकारी मी स्वतः आणि गावातील सर्व पदाधिकारी आणि शेतकरी यांच्या आम्ही आज फिरलो असं नोकांनी ते पाणी करतात असं लक्षात आलेलं आहे की तालुक्यामध्ये आपल्याला जो मे महिन्यामध्ये ॲव्हरेज दहा मिलीमीटर पाऊस पडतो की त्याच्याजवळजवळ जो एकशे पंच्याऐंशी मिलीमीटर पाऊस गेल्या काही दिवसात आलेला आहे त्यामुळं या भागातल्या आंब्याचं विशेषतः आंब्याचं आणि कांद्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे कांदा काही शेतकऱ्यांचा जो काढून ठेवला होता तो शेतातून असल्यावर शेताच्या बाहेर त्यांना द्यायचा आलं नाही त्यामुळं कांदा या शेतीतनं काढलेला कांदा भिजून तो खराब झालेला आहे आंब्याचंही मोठ्या प्रमाणात नुकसान आहे त्यामुळे आम्ही आमच्या ग्राम महसूल अधिकारी ग्रामपंचायत अधिकारी आणि त्यांनी कुठशी अधिकारी या सर्वांना सूचना दिलेल्या आहेत त्या तीन दिवसात या नुकसानीचे पंचण आम्ही करायचे आहे आणि या नुकसानीचे पत्र आम्ही पूर्ण करून एकतीस तारखेला पूर्ण करून त्याचा आम्ही त्यांना मदत करून त्या अनुषंगाने प्रस्ताव सादर करतो